1 तारखेला, मागील 1 तारखेला दीक्षाभूमी इथं आंदोलन झालं आणि त्या प्रकरणामध्ये राज्य शासनाच्या पोलीस विभागानं 23 जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि 100 लोकांना त्या ठिकाणी नोटीस त्यांनी बजावलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ती जी मुलं ज्याला आंदोलनकारी बनण्यात आलेले आहेत ती मुलं स्वयंभू त्या ठिकाणी आलेली होती आणि त्यांना स्मारक समितीने वेळ दिलेली होती भेटायची 11 वाजताची, त्यामुळे त्या ठिकाणी ते गोळा झाले, सगळे विद्यार्थी आणि युवक होते आणि ते 1:30 वाजेपर्यंत नाही आलेत, त्यामुळे त्या ठिकाणी गोंधळ झाला अध्यक्ष महोदय. आणि ते स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी आंदोलन झालं.
दोनच करायचं, 296.
त्या आंदोलनामध्ये या सगळ्या युवकांवर जे गुन्हे लादण्यात आले त्या गुन्ह्यामध्ये 125, 132, 189, 2, 189, 5, 190, 191 2, 296, 326 F, 326 G या अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले.
अजून एक दोन घेऊ, दोन घेऊ, दोन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊ.
अध्यक्ष महोदय, ही मुलं त्या ठिकाणी काही जाळपोळ करायला आली नव्हती किंवा मोडतोड करायला आली नव्हती. त्यांनी कुणाची हत्या केली नाही, कुणाचा मर्डर त्या ठिकाणी केलेला नाही किंवा त्या ठिकाणी लुटलेलं नाही आहे. आणि अशा वेळेला त्या ठिकाणी ते जे गेलेत त्या ठिकाणी तुम्ही जमावबंदी आहे 135 असा जर त्या ठिकाणी लावलात तर ते श्रद्धेचं स्थान आहे, पवित्र स्थान आहे, प्रार्थना करायला लोक जाऊ शकतात, त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी जमावबंदी लागत नाही. आणि मुंबईचा 137 पोलीस कायदा जो आहे आपला, त्या कायद्याचं उल्लंघन झालं म्हणता शासकीय कामात अडथळा झाला, त्यासाठी ते गेलेच नव्हते अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, की दीक्षाभूमीच्या आंदोलन प्रकरणामध्ये जे गुन्हे दाखल करण्यात आले 23 जणांवर, ते विद्यार्थी या ठिकाणी इनोसंट आहेत मुख्यमंत्री महोदय, त्यांनी असं कोणतेही कृत्य केलं नाही, ते गुन्हेगार नाहीत अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय. त्यामुळे त्यांचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. त्या विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये अडथळा येऊ नये, नोकरीमध्ये अडथळा येऊ नये याची काळजी शासनाने घ्यावी अशी मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो अध्यक्ष महोदय.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य श्वेताताई महाले.